सकाळी उठल्यावर महाराज देवाचं नामस्मरण करावं. सांगू, एकदा का उदबत्ती पेटवली आणि जसं घर सुगंधित होतं तसं नामस्मरण करा, आयुष्यच सुगंधित होऊन जाईल महाराज. आणि ही भक्ती सोपी आहे, किती सोपी आहे, कुणालाही करता येतं. वयाची आट नाही, शरीराची आट नाही, जातीपातीची आट नाही, वेळेची आट नाही. नामजप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. विठ्ठल विठ्ठल. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. एवढं सोपं साधन कीर्तन भक्ती तुम्हाला सांगितले. सोपे आम्हा सोपे वर मामा सांगितले संती. मग काय करायचंय? टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. काय घ्यायचंय? टाळ हातात घ्यायचंय. दुसरं काय घ्यायचं? दिंडी. दिंडी या शब्दाचा अर्थ आहे विना. विना हातामध्ये घ्यायचंय, टाळ हातामध्ये घ्यायचं आणि टाळ आणि विना हातामध्ये घेऊन टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. नाचलं पाहिजे महाराज. साक्षात देव नामदेवरायाच्या कीर्तनात नाचायचा महाराज. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नाचलं पाहिजे. माणसं संसारामध्ये लोकांच्या लग्नामध्ये नाचतात मायबाप. तिथं कोणी किंमत देत नाही, कोणी ओळखत नाही, कोणी विचार करत नाही. तिथं लोक वेडं वाकडं कसं बी नाचतात, पण कीर्तनामध्ये नाचलं. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाम विठोबाचे
ज्ञानदीप लावू जगी. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
कीर्तनामध्ये नाचलं पाहिजे. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. कोण? राजाची मुलगी. राजाची मुलगी पायात घुंगरू बांधून महाराज देवाच्या कीर्तनामध्ये नाचायची, बेहोश होऊन नाचायची. सांगू, जोपर्यंत आपण त्याला सर्वस्व समर्पित करत नाही, देहभान सोडून महाराज नाचत नाही, आनंद घेत नाही, तोपर्यंत तो काय बाजारचा भाजीपाला नाही आणि तो काय तुमच्या आमच्यासोबत महाराज उभं राहू शकत नाही. समर्पण लागतं त्याला, समर्पण लागतं. सांगू, जसं एखादी मुलगी असेल, कुमारी कन्या असेल, तिच्या गळ्यात जर मंगळसूत्र नसेल, तिचं एकदा लग्न झालं, गळ्यात मंगळसूत्र घातलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, कपाळाला कुंकू लावलं, भांगामध्ये शेंदूर भरलं, हे कुणासाठी सगळं आहे? मला एक गोष्ट सांगा आई, तुम्ही आता लांब बसलात, लग्नाच्या आधी जोडवे असतात का पायात? अय भूताईकर झोपले काय गडे मागचे, अंधारात काय दिसना बी एकतर. हा, लग्नाच्या आधी जोडवे असतात पायात? नाही. लग्नाच्या आधी भांगात सिंदूर असतो? नाही. गळ्यात मंगळसूत्र असतं? नाही. मग हे सगळं कुणाच्या नावाचं? मालकाच्या नावाचं. कुणासाठी? त्याच्यासाठी. एवढं समर्पण केल्याशिवाय तो आपली काळजी करीत नसेल तर आपण त्याला देहभान विसरून महाराज त्याच्या कीर्तनामध्ये नाचलं पाहिजे. देह जावो अथवा राहू, पांडुरंगी दृढभावो, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा. देहभान विसरून महाराज नाचलं पाहिजे कीर्तनामध्ये. म्हणून सोपेवर मामा सांगितले संते, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. नाचणं हे सोपं नाही मायबाप, देवासाठी नाचलं पाहिजे. पण माणसं गर्वाने फुगून गेले महाराज. मी का नाचू, मी का मंदिरात जाऊ, मी जर साष्टांग दंडवत घातलं तर कपडे भरतील. कबीरदासजीचा एक खूप गोड दोहा आहे, नीट लक्ष करा. कबीरजी म्हणतात, नर कपडन को डरत हे, नर कपडन को ना. कळलं असेल तुम्हाला? कळलं का? काय कळलं? काय म्हणले कबीरजी? नर कपडन को डरत हे, नर कपडन को ना. एक वाक्य, शब्द एकच आहे पण अर्थ दोन निघतात. नर कपडन को डरत हे, नर म्हणजे माणूस, कपडन को डरत हे, देवाच्या मंदिरात साष्टांग दंडवत घालायचं म्हणलं तर कपड्याला भीतो, माझे कपडे भरतील. नर कपडन को डरत हे, नरक पडन को ना. म्हणजे माणसं कपड्याला भीतात पण नरकात पडायला घाबरत नाही. याचा अर्थ असा होतो, म्हणजे माणसं म्हणतात मी कशाला देवाच्या पुढे जाऊ.